नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नवी मुंबईतील इंदिरानगरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या इंदिरानगर विभागाच्या वतीने व जनजागृती सेवा मंडळाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्री वाटप, 10वी व 12वी इयत्तेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा नवनिर्वाचित भारतीय जनता पक्षाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष Dr rajesh patil यांच्या हस्ते छत्री वाटप व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. इंदिरानगर म्हटलं की नवी मुंबईतील पूर्वेकडे वसलेली ही वस्ती. ही वस्ती 1990पासून ही वस्ती हळूहळू वाढू लागली. पूर्वी या वस्तीला नाव नव्हते, मात्र तुर्भे गावातील ज्येष्ठ समाजसेवक यांची जमीनच पूर्वेकडे असल्यामुळे त्यांचा नागरिकांशी संपर्क येऊ लागला. मग त्यांनी वसाहतीला नाव दिलं पाहिजे म्हणून इंदिरानगर म्हणून नाव दिलं. त्यांच्या समस्या जाणून त्या सोडवण्याचा प्रयत्नही समाजसेवक जनार्दन सुतार यांनी सुरू केला. वसाहतीत राहणाऱ्या रहिवाशांची मुलं मोठी होऊ लागली, मात्र त्यांच्या शिक्षणाचं काय, त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. यासाठी जनार्दन सुतार यांनी माजी आमदार कैलासवासी जनार्दन गवरी यांच्या माध्यमातून समाज मंदिर उभारलं. या मंदिरामध्ये मुलांना शिक्षण देण्याचा प्रयत्न सुरू केला. यासाठी संगीता सुतार यांची साथ लाभली. संगीता सुतार यांनी दोन शिक्षित महिलांना घेऊन पहिली ते चौथीपर्यंत शाळा सुरू केली. नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाल्यानंतर त्याला मान्यता मिळवून घेतली. त्यातून विद्यार्थी घडत गेले. याचबरोबर नागरिकांच्या विविध नागरी समस्या निर्माण झाल्या, त्याही सुतार दाम्पत्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. 2005च्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये संगीता सुतार या बहुमताने निवडून आल्या. निवडून आल्यानंतर जोमाने कामाला सुरुवात झाली. समाज मंदिरात बालवाडी चालते, त्याच ठिकाणी विविध उत्सव साजरे केले जातात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला जातो. भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष Dr rajesh patil यांची निवड झाल्याबद्दल ज्येष्ठ समाजसेवक जनार्दन सुतार व समाजसेविका संगीता सुतार यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच Dr rajesh patil यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप व 10वी व 12वी इयत्तेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उत्तर भारतीय सेलचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष राजेश राय, अल्पसंख्याक सेलचे राज्याचे सचिव राजेश पाटील, माजी मंडळ अध्यक्ष सुरेश अहिवले, युवा उद्योजक प्रतीक सुतार, अन्य मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी इंदिरानगरच्या माध्यमातून या ठिकाणी आमचे लाडके समाजसेवक आणि माजी आमचे भारतीय जनता पार्टीचे सचिव सन्मान्य जनार्दन दादा सुतार आणि आपल्या कार्यसम्राट नगरसेविक, माजी नगरसेविका सौ संगीताताई सुतार यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आज ज्येष्ठांसाठी छत्री वाटपाचा कार्यक्रम आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आहे. मलाही फार त्या ठिकाणी आनंद वाटला. कार्यक्रम अनेक जण ठेवतात, परंतु ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी खरी ती महत्त्वाची कार्यक्रम ठेवला पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्या ठिकाणची एकूण लोकॅलिटी पाहता इथला जो वर्ग आहे तो झोपडपट्टी वजा चालीमध्ये राहणारा वर्ग आहे आणि ह्या वर्गासाठी त्यांच्या नक्की गरजा काय आहेत, त्यांना नक्की काय हवं आहे हे पाहण्यासाठी तिथलाच एखादा समाजसेवक असावा लागतो आणि त्यांच्या गरजा, त्यांना त्या ठिकाणी जी काही व्यवस्था पाहिजे ती व्यवस्था पाहण्याचं काम आमचे जनार्दन दादा सुतार यांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांना वाटलं की आम्ही छत्री द्यावी.
प्रत्येकाला त्या ठिकाणी वाटतं छत्री ही 100-200 रुपयात मिळते, परंतु जो एखादा गरजवंत असतो, ज्याच्या घरी तशी कठीण परिस्थिती असते, महिन्याचं गुजराण करताना त्याला ज्यावेळी तारंबळ उडते त्याची, अशा वेळेला तो छत्रीसुद्धा घेत नाही 100-200 रुपये समोर. तो विचार करतो मी आता घेतली तर माझ्या मुलांचं कसं काय महिना कसा मी घालू, अशा पद्धतीनं त्यांच्या मनामध्ये अनेक विचार असतात. अशा वेळेला असा एखादा समाजसेवक येतो जनार्दन दादासारखा आणि त्यांना वाटतं की माझ्या इथल्या रहिवाशांना ही गरज आहे, ती गरज छत्रीची आहे. ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांना घरी फारसं कोणी महत्त्व देत नाही. आता हा जो मॉब आपण पाहिला किंवा ह्या ठिकाणची वस्ती पाहिली तर ज्येष्ठांचा किती त्या ठिकाणी त्या ज्येष्ठांना काय काय मिळत असेल ही शंका वाटते, म्हणून त्यांना छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. विद्यार्थी आहेत, इथला विद्यार्थी शिकतो ही सर्वात मोठी गोष्ट आहे. एक विद्यार्थी शिकला तर अख्ख्या घराला सुधरवतो, लक्षात ठेवा, त्याचा करिअर बनतो. आपण त्या ठिकाणी शहरामध्ये करिअर करिअर करून उपयोग नाही, इथल्या लोकॅलिटीमध्ये सुद्धा जाणं गरजेचं आहे. इथला विद्यार्थी 10वी पास होतो हा त्याच्यासाठी फार मोठा विषय असतो आणि त्यांच्या पालकांसाठी मोठा विषय असतो. अशा वेळेला अशा विद्यार्थ्यांचा जेव्हा सत्कार आपल्या एखाद्या <coughs> व्यासपीठावर होतो त्यावेळेला अनेक विद्यार्थी त्याचा पाहतात, अनेक पालकवर्ग पाहत असतो की यांच्या मुलाचा या ठिकाणी सत्कार झाला, माझ्याही मुलाचा या ठिकाणी सत्कार व्हावा म्हणून तो अभ्यास करायला लागतो. माझा सत्कार झाला, मी आणखी शिकावं ही इच्छा त्याच्यामध्ये निर्माण होते, ऊर्जा त्याच्यामध्ये निर्माण होते. किती मोठं काम आहे पहा. अशा पद्धतीनं कामं केल्यात. नगरसेविका असताना देखील आमच्या संगीताताई सुतार यांनी प्रचंड कामं केली. पूर्वीपासून इंदिरानगर वसाहत सुरू असल्यापासून जनार्दन दादा सुतार या ठिकाणी कार्यरत आहेत. मग इथे त्या जुन्या आमचे मागचे माझे आमदार जनार्दन गवळी यांच्या मागे लागून त्यावेळेला इथं एक समाज मंदिर त्या ठिकाणी तयार करून घेतलं, तिथे शाळा उभी केली. त्या शाळेमध्ये स्वतःच आमच्या संगीताताई सुतार त्या ठिकाणी शिकवत होत्या. आज ती शाळा मोठी झाली, विद्यार्थी इथल्या इथे शिकतात. एवढ्या कामाधंद्याला असणाऱ्या पालकांना आज कमवतील तेव्हा संध्याकाळी खातील अशी परिस्थिती असणारा पालक हा विद्यार्थ्यांना लांब जाऊन काय शिकवणार आहे? अशा वेळा त्यांची गरज ही इथल्याच शिक्षणाची होती आणि इथं शिक्षण देण्याचं काम हे आमच्या माजी नगरसेविका संगीताताई सुतार आणि जनार्दन सुतार यांनी केलं. आरोग्य केंद्र नव्हतं, बऱ्याच वेळा त्यांना तुर्भ्यापर्यंत जावं लागत होतं. इथून जायचं म्हटल्यानंतर चालण्यासाठी अर्धा तास लागतो किंवा रिक्षात गेलं तर 100 रुपये खर्च येतो. अशा वेळेला नागरी आरोग्य केंद्र असावं, ते नागरी आरोग्य केंद्र देखील इथं आहे. पाण्यासाठी अनेक वेळा भानगडी व्हायच्या, अनेक वेळा त्या ठिकाणी तक्रारी यायच्या, खूप मारामाऱ्या देखील झालेल्या आहेत. अशा वेळेला घरोघरी त्यांना त्या ठिकाणी पाणी मिळावं त्याचा पाठपुरावा केला आणि तो पाठपुरावा सक्सेस झाला. आज घरोघरी पाणी मिळतोय. किती लोकांचा त्या ठिकाणी वेळ वाचतोय.
जेव्हा त्या ठिकाणी कामाधंदा करणारी एखादा कुटुंब असतो, त्या कुटुंबाला फार वेळ मिळत नाही. पाण्यासाठी जर 4-4 तास जर बाहेर थांबावं लागलं तर तो खाणार काय, कमवणार कधी? अशा वेळेला अशी देखील गरज किती दूरदृष्टी होती. त्यांनी त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था घरोघरी केली, लाईट आलं, सगळ्या सुखसोयी या ठिकाणी उपलब्ध आहेत. मला खूप आनंद वाटला की आज अशा ठिकाणी मी कार्यक्रमाला आलो आहे ज्या ठिकाणी खरोखर जिथल्या लोकवस्तीची ही गरज आहे, ती गरज भागवण्याचं काम या ठिकाणी आमचे जे दाम्पत्य आहे, सन्मान्य जनार्दन दादा सुतार आणि आमच्या सौ माजी नगरसेविका संगीताताई सुतार यांच्या माध्यमातून झालेलं आहे. मी त्यांचं खूप खूप या ठिकाणी कौतुक करतो आणि इथल्या रहिवाशांना माझ्याकडून शुभेच्छा.
मला अत्यंत आनंद वाटते की सालाबादप्रमाणे 1995ला महानगरपालिका आपल्या येथील स्थापन झाली होती. त्याच्या अगोदरपासून सुतार साहेब या इंदिरानगरच्या वास्तव्यासाठी किंवा या इंदिरानगर हे नाव हे सुद्धा सुतार साहेबांनी या वस्तीला दिलं आणि ही वस्तीची स्थापना झाली. आणि मूलभूत सुविधा जी महानगरपालिका इथे स्थापन झाली नव्हती त्याच्या अगोदरपासून सुतार साहेब इथे कार्यरत राहून या जनतेची सेवा करण्यासाठी ते तत्पर होतेच. आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत मलाही ती संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी सुद्धा इथे लगबग करून सालाबादप्रमाणे तर हे गुणगौरवचा जो आता आपण सत्कार समारंभ ज्येष्ठ नागरिकांचा केलेला आहे, वह्या वाटप असेल, छत्री वाटप असेल किंवा विद्यार्थ्यांचा गुणगौरव असेल, पण मुळात म्हणजे इथे शाळाच नव्हती आणि अशा वेळेला इथे स्थानिक जी लोकं होती ती उदरनिर्वाहासाठी सेवेसाठी बाहेर जात असताना आपल्या मुलांना शिक्षणापासून वंचित असत आणि त्यावेळेला मग सुतार साहेबांनी इथे एक शाळा ओपन करून स्वतःची एक आमची रूम होती, त्या रूममध्ये मी स्वतः येऊन आणि दोन आणखीन आम्ही टीचर्स लोकं ठेवले आणि प्रत्येक घरात जाऊन मुलांना बाहेर काढून त्यांना शिकवलं आणि त्यांना चौथीपर्यंत आम्ही एकाच याच्यामध्ये एका साईडला आम्ही पहिली दुसरी घेत होतो तर दुसऱ्या साईडला दुसरी तिसरी चौथी असं करून आम्ही चौथीपर्यंत इथे म्हणजे असे एक 2-3 वर्ष आम्ही शिक्षण त्यांना शिकवलं.
आईला सांगितलं
त्याच्यानंतर 2005मध्ये जेव्हा मी निवडणुकीला इलेक्शनला उभे राहिल्यानंतर निवडून आल्यानंतर शाळेमध्ये तिथे शाळेचे बांधकाम झालं आणि त्या शाळेमध्ये ही जी विद्यार्थी होते ह्या विद्यार्थ्यांना आम्ही तिथे ट्रान्सफर करून शिक्षण दिलं.
मला तर पाठवून
आणि मूलभूत गरजा ज्या होत्या म्हणजे अन्न वस्त्र निवारा जसं आपण बोलतो तशा प्रकारे इथे ही सुरुवात जी असेल तर ती खऱ्या अर्थाने सुरुवात सुतार साहेबांनी या इंदिरानगरच्या नावापासून त्या या वस्तीच्या लोकांना इथे करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि ते काम करण्याची जी संधी मला मिळाली, असे सुशिक्षित गावं होती आमची, पण इकडेच का निवडलं, कारण इथे खरंच गरज होती आणि ती गरज करण्यासाठी काहीतरी आपल्याला चालना मिळते, काहीतरी आपल्याला काम करण्याची संधी मिळते.
हां, मला पाठवतो मी मी आता कार्यक्रमाला
म्हणून आम्ही तुर्भा गावात असूनसुद्धा या साईडला आमची शेती असल्या कारणाने इकडे येऊन या नागरिकांना एक जो आपल्याला काय पाठबळ देत आहेत किंवा आपल्याला जी काही सेवा करतायत ते सेवा करण्याचं काम सुतार साहेबांनी केलं आणि त्यांच्या हाताला हात लावून मी सुद्धा ते सहकार्य करण्याचं काम केलं. आणि येणाऱ्या ज्या नंतरच्या ज्या इलेक्शन आल्या त्या इलेक्शनमध्ये उभं राहून निवडून आल्यानंतर लोकांनी मला भरघोस मताने निवडून दिलं आणि त्याच्यानंतर ज्या सुविधा आहेत त्या सुविधा तर आम्ही दिलेल्याच आहेत. आणि आत्ताच आपले जे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष rajesh patil साहेब झालेले आहेत, Dr rajesh patil साहेब हे सुद्धा कार्यरत तितकेच आहेत, कारण ते सुद्धा सक्षम आहेत. लहानपणापासून ते सुद्धा 99पासून ते किंवा 92पासून I think त्यांचं कार्य, पण त्यांचं खूप कार्य आहे आणि ते नक्कीच आम्हाला सहकार्य करतात आणि करतील ह्याची अपेक्षा मी पूर्ण जनतेच्या वतीनं मी त्यांच्यावर अपेक्षा ठेवलेली आहे आणि ते नक्कीच आम्हाला याच्यामध्ये यश देतील किंवा आम्हाला सहयोग करतीलच हे मी खात्री देते. आणि पुन्हा या इंदिरानगरला राजेशाही पद प्राप्त होणारच. आणि ह्या ज्या आपण समाज मंदिरामध्ये आपण इथे स्थायिक आहोत, ह्याच समाज मंदिरमध्ये एक माझं छोटंसं असं घर होतं, त्या घरामध्ये आम्ही इथे शाळा मुलांना शिकवलं आणि त्याच याच्या जागेवर आता ही जागा आम्ही ट्रान्सफर करून ही समाजासाठी किंवा महानगरपालिकेला देऊन समाज मंदिर इथे स्थापना केलेली आहे. आणि या समाज मंदिरामध्ये मग देवीचा उत्सव असतील किंवा गणपतीचा उत्सव असेल इथे साजरीकरण केलं जात असते आणि संपूर्ण इंदिरानगरचं लोकांचाही तितकाच आम्हाला पाठबळ आणि मनोबल त्यांचं लाभलेलं आहे. एवढं.
ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे नवनिर्वाचित कार्यसम्राट Dr rajesh patil sir उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्वात मला जास्त आनंद वाटतं की या आमच्या वसाहतीसाठी जिल्हा अध्यक्ष जे आहेत ते स्वतःही तळागाळाच्या कार्यकर्त्यापासून ते आजपर्यंत आले आहेत. त्यामुळे ह्या वसाहतीची काय समस्या असतील, त्या काय जाणीव आहे, काय हे त्यांना ज्ञात आहे. आणि त्या अशा ज्यांनी कार्य केलं आहे त्याला त्या कार्याची पावती देण्यापेक्षा त्याला कार्य काय आहे ते कसं करायचं असं हे माहीत असल्यामुळं मला जास्त आनंद होतो. माननीय जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी आलेत आणि त्यांना हे आमच्या कार्यक्रमाची, या वसाहतीच्या, या लोकांच्या, जनतेच्या सर्वांच्या भावना त्यांनी जाणून घेतल्या आणि त्याबद्दल सर्वच जनताच्या वतीनं मी त्यांचे पहिले आभार मानतो.